नुसती यायची जे जी आर काढून त्यांच्या काय आईच्या कशाला दिला ह्यो रस्ता बंद होतोय म्हणून मत घ्यायला, मत घ्यायला हे जी आर काढून दिलाय ह्यो बघा तुम्ही.
गुंट्याला दहा कोट दिले तर आम्हाला नको आहेत, आमची शेती आम्हाला पाहिजे.
केली पोरांनी आता नोकऱ्या आम्ही कर्जात मरालो आणि आम्ही सुखाने काय आता आले तर आमची तोंडाचं घास काढून आले.
आता विकास करणार म्हणतात ना, गोव्याला जायचं
नाही नाही गोव्याला जायचं कशाला? त्या बायका फिरायला फिरत्याला बघायला जातात काय ते भाडे?
कितीही पैसा देऊन द्या, आम्हाला पैसे हवे नाहीत बघा.
आमच्या कॅनवालात रान गेलं, काळूवाडला रान गेलं, हा ह्यांच्या का दा मडी खायची काय?
आठ माणसाचं कुटुंब जगतंय त्या माझं, मी सुट्टी देणार नाही त्यासनी.
आम्ही शेतीच्या जीवावर सगळं मुलांचं शिक्षण सगळं आमचं शेतीच्या जीवावरच आहे.
दगड असू दे, कुठलं पण हत्यार आहे, आलेल्या प्रत्येक कुठल्याही व्यक्तीला आम्ही सोडणार नाही. ही आमच्याकडून आता तुम्हाला सरळ धमकी म्हणून समजा.
तुमच्या घराचं स्वप्न महालक्ष्मी डेव्हलपरच्या माध्यमातून आजच साकार करा.
महिला आहेत, उन्हाचं त्या काय शेती कामाच्या निमित्तानं आलेल्या आहेत. मावशी कुठलं गाव?
आमचं Vannur.
Vannur. शक्तीपीठ होणार आहे म्हणतात वन्नूरमध्ये, काय तुमचं क्षेत्र काय आहे त्यात?
आमचं क्षेत्र आहे की पंचवीस एकर आहे पाच जणांचं आमचं.
हा,
मग ते आता शेती आम्हाला आता आम्ही वय नाही हा जाणार
पंचवीस मधले वीस एकर जाणार आहे. मग काय शक्तीपीठ व्हायला पाहिजे का नाही?
नाही, आम्हाला शेती नको का त्यांचा पैसा किती बी देऊन दे, पैसे आम्हाला नको आहेत बघा, आम्हाला शेती पाहिजे. आमचं नातू त्यांना कशा लाख रुपये महिन्याला वर्षाला लागतात पोरासनी भराय, कुठलं भरावं आम्ही? आता आम्ही शेती तयार केलेली आहे, ती दगड यायचं संध्याकाळी आम्ही धारा काढायचं आणि मग सातला आम्ही घरी जायचं आमच्या. आता कुठं आहो आम्ही, त्यात आम्ही कर्जात बुडला, शेताची कर्ज फेडली, ती र रानात पैसा किती काढला, माती कणबेस न वडली आम्ही आता. आणि या वर्षात आम्हाला आता कुठं फायदा मिळाला तवर का तुम्ही इकडे यायला असं म्हटलं आम्ही काय करायचं? वा काय करायचं मग? काय मग आम्ही काय म्हणतो आता आमची का भाकरी तुम्ही काढून घेता असं आमचं पेटतंय असं उसूळ येतोय आम्हाला. आम्ही राबला म्हणजे आम्हाला उसूळ येणारच की. आमचा हात चौदा वर्षाच्या असल्यापासून मी नान्न करतोय.
आता शक्तीपीठ होणारच म्हणतात, काय तुझी?
आम्हाला नको आहे बघा, आम्ही करू देणार नाही. तिने कितीही पैसा देऊन द्या, आम्हाला पैसे हवे नाहीत बघा.
रस्त्याची काय गरज नाही.
काय व्हाय शक्तीपीठ व्हायला
नको नको, आम्हाला नकोच तो नाही कुणाला कुणीकडं. आमचा जलम गेला इथं भांगलून टुंगलून. हा शेती करतात पोरं, काय या भाड्याने नोकऱ्या लावल्या का रंडक्या झाल्या त्यांच्या? हा आमच्या पुढल्या पिढीने काय खायचं? हा रस- हा? आमची रानं खाऊ काढून
कॅनवेलला गेला किती दिली पैसे दिले?
हा, आमच्या कॅनवालात रान गेलं, काळूवाडला रान गेलं. हा, ह्यांच्या का दा मडी खायची काय? काय यांच्या बायला न्यायच्या कुणीकडे? हा,
रुपया आम्हाला द्याय नाही, काय द्याय नाही पैसे. बघा तुम्हाला सांगतो.
मावशी, काय वाटते तुला, काय शक्तीपीठ व्हायला पाहिजे? किती एकर जमीन जाते काय?
शक्तीपीठ कळंबा तलावासनं माती वडल्या पाच लाखाची, डोंगर फोडून रान तयार.
हा. कुठलं गाव कुठलं तुझं?
कोगील.
कोगिल.
मठाच्या खाली.
हा, केवढे जाते जमीन केवढी?
पाच एकर जाते.
पाच एकर जाते.
हा.
मग आता काय?
पहिली रस्त्यात गेल्या माझी एक एकर गेल्या आणि राहिल्या पाच एकर, ती बी आता रस्त्या ह्याच्यात जाती, ह्या रस्त्यात.
ऑलरेडी गेली आहे.
आमच्या पोराटारांनी काय खायचं उद्या? काय खायचं तिने हे सांगा आम्हाला.
होयच की.
हा?
तर काय
रस्ता विकास करणार म्हणतात ना, मग गोव्याला जायचं म्हणतात.
नाही नाही, गोव्याला जायचं कशा का फिरायला? ब- फिरत्याला बघायला जातात काय ते भाडे? ती रस्त्यात रानात आली, मी एकटीच आहे, आठ माणसाचं कुटुंब जगतंय त्या माझं. मी सुट्टी देणार नाही त्यासनी. आठ माणसं त्यात घालायची नाही आणि रस्ता करून जायचं.
नवरा बी नाही आली.
येऊन द्या ती निसी यायची, जे जे काढून त्यांच्या काय दिलाय, कशाला दिलाय ह्यो रस्ता बंद होतोय म्हणून मत घ्यायला?
मताच्या वक्ताला कसं येतायसा तुम्ही?
मत घ्यायला हे जी आर काढून दिलाय ह्यो बघा तुम्ही वाचा.
काय होतंय?
रस्ता होत नाही आणि मत द्या, निवडून द्या.
आणि आता बोंबलाल्या
आणि आता रस्ता करणार त्यासनी सुट्टी नाही.
आता आल्या तर. म्हणते मग आता ना आम्ही हे करत नाही, तुमची शेती थांबवणार. मग आता का थांबवणार? निवडून आलास म्हणून आता शेती तुझे
दुसरा मार्ग बघतो म्हणले ते इकडे का काढलाय? आणि हे ह्याचं उत्तर द्या आम्हाला तुम्ही. आणि आली
बदलतो म्हणले आणि तिने बदलाय का नाही तो? आणि व- उलटी हे झाल्या.
तुमचं कुठलं गाव?
आम्ही ह्या उन्हूरचंच आहे.
केवढे जाते जमीन?
माझी दोन एकर जाते.
बर.
दोन एकर जात्या. तिने आम्ही अ, पोरं टारं बघितलंय, शाळा शिकून आम्ही लोकांचा रोजगार करून आम्ही खरेदी घेतलंय रान, आणि त्या बी रानात आल्यात म्हणजे आम्ही पोरं बागची कशा जगवायची ते?
रोजगार करून शेती
रोजगार करून आम्ही शेती घेतल्या. नवरा आमचा इथं जागा राहिला, लोकांचं ऊस तोडाय गेलेत आणि आम्ही राबून इथं हे केलं. पोरं संघ रानात नाही आमच्या. एका एका पोरासनी शाना आम्ही केलं. अडगी पोरं आहेत आमची, त्या अडगा पोरासनी बी आता खायचं का नाही आमच्या त्या सुखाने? हा,
डोळ्यात पाणी आहे तुमच्या.
मग त्यात की तिने सुखाने खायचं का नाही तिने आता त्या पोराने? आमची पोरं अडगी आहेत, त्यासनी नोकरी नाही, काय नाही. त्या पोराने आमच्या काय करायचं? हे आम्ही त्या रोजगार करून लोकांचं कर्ज काढून आम्ही रानं घेतली आणि सल्ला आता केली रानाने, आता ही काढून घ्यायला. आम्ही जायचं कुठनं, खायचं काय आम्ही आमच्या पोराबाळांनी?
आ- आता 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 तुम्ही पैसे आम्हाला देणार.
आमच्या पोराबाळांचा
आमची ती मागं दोन पोरं आहेत, तिने काय करायचं?
एक एकट्यानं बोलायचं सगळ्यांना.
नवा आमच्या त्या पोरांनी काय करायचं माग? आम्ही आता घेतलं पैसे खाऊन उधळून गेलो, त्या पोरं कशा आमची जगायची, कशानं जगायची? हा ही तुम्ही आमचा दे- असं देतो तसं देतो, आम्हाला जमीन मिळणार आहे का?
चार पट पाच पट पैसे देणार म्हणतात.
पैसे आम्हाला नको, पैसे आम्हाला नको बाबा, नको, आमची जमीन आम्हाला पाहिजे, आम्हाला जमीन पाहिजे आमची.
पैसा नको आम्हाला नको,
गुंट्याला दहा कोट दिले तर आम्हाला नको आहेत, आमची शेती आम्हाला पाहिजे. आम्ही पाईपलाईन आणली जमिनीसाठी, दीड लाख रुपये कर्ज होतं त्याचं, साडेसात लाख रुपये आम्ही फेडला दीड लाखाचं शेतीवरती. अजिबात शेती पिकली नाही, लिकेज होत होते, काय वाटेल ते व्हायचं, सगळं उन्हाळ्यात वाळून जात होतं, करपून जायचं ऊस. त्या दीड लाखाचं साडेसात लाख फेडायला त्या शेतकऱ्याला किती कष्ट पडलं असतील. वीस वर्ष झाली लग्न होऊन, अजून आम्हाला घर मिळालेलं नाही. आम्ही शेती तयार करत बसलोय, कळंब्यासनं माती वडली आम्ही, का तर आमचं शेत खडकाचं आहे, पिकना झालंय, पाणी ठरत नव्हतं त्याच्यात.
आता पिकालय दोन वर्ष झालं.
तुमचं काय, तुमचं कुठलं गाव?
आमचं वनूरच गेम आमचं.
किती किती आहे तुमची जाते?
आमची वीस एक बावीस एकर एकूण सगळ्या लोंढ्यांची जाते.
बर.
देणार नाही आम्ही, एक गुंठाही देत नाही आम्ही.
एक गुंठाही जाईत राहत नाही.
देणार नाही आम्ही रान, शक्तीपीठला देणारच नाही आम्ही.
त्यांनी कोल्हापूर तालुका ज- बदलतो म्हणलीत आणि ती आता का खोटं बोलाल्यात? आणि उगाचच यानं नोटीस दिल्या, त्यानं नोटीस, आमच्या गावात सह्या लिहिल्या त्या. नाही नाही ती नेलंय म्हणतात
लवकर.
रस्ता करतात.
अहो तुम्ही मंत्री असून पुढच्या पिढीला मिळवून ठेवायला लागला हे रस्ता करून. आम्ही शेतकरी स्वतःची जमीन तरी आमच्या पिढीला ठेवतो की खायचं खायचं किती खायचं. अहो शेतकऱ्याला चिरडून खायला लागलायसा तुम्ही. श्राप लागल्याशिवाय राहणार नाही आमच्या ह्या पिढीचा आणि पुढल्या पिढीचा. त्यांनी किती जरी पैसा दिला तरी आम्हाला नको आहे. त्यांनी गुंठ्याला दहा कोट दिले तरी आम्हाला नको आहे. तुम्हीच खावा म्हणावते आणि तिथंच राहा. आणि पर्यायी मार्ग आहेच की गोव्याला जायला. नागपूर गोवा पर्यायी मार्ग आहे का नाही?
दगडफेक करणार आम्ही, दगडफेक करणार. हा आली माणसं म्हणलं की आम्ही हे करणार नाही, सुट्टी येणार नाही. हा हा
काय वाटतंय तुम्हाला? तुमचे तुमचं Vannur गाव?
हो, Vannur गाव.
तुमचे किती क्षेत्र जाते?
अडीच एकर जमीन जात्या, पाणी होय, पाणी हिरी जात्या, पाईपलाईन केलेली जात्या.
अडीच एकर जाते.
मग पोरं काय करायचं? प्रधान शेती म्हणतासा तुम्ही, शेतीचं काय करायचं सांगा? कर्ज कशाने फेडायचं ते?
हा.
जे आतापर्यंत जे आता त्यांनी रक्ताचं पाणी करून जे पिकवलंय, आता त्यांची कर्ज अजून फिटायचे आहेत. त्यांनी विहिरी निर्माण केल्या, पाईपलाईनी आणल्या, रक्ताचं पाणी केलं त्यांनी. काही नव्हतं इथं, नंदनवन फुलवलंय लोकांनी. आणि ज्यावेळी आता त्यांना चार घास खायची वेळ आली त्यावेळी तुम्ही शक्तीपीठ इथं आणायला.
मटक्या महाराजाला त्याला फोन उठवाय पाहिजे, भाड्याला पाहिजे होतं इथनं रस्ता पीड.
आणि ह्यो पैसे मिळवायला बसून तिथं लोकांचं खाऊन मुंड्या मुरगळून.
मठचा महाराज पैसे मिळवायला की कर्नाटक पिकवायला? तुम्ही महाराष्ट्राचा मंत्री, महाराष्ट्रातलं बघा की हो, काय कर्नाटकवाल्याची साथ द्यायला तुम्ही?
आपल्या तिकडे चांगलं करायला लागला आणि इकडे आमची नुकसान करायला लागला तो. आम्हाला रस्ता एवढा अजिबात होऊ देणार नाही बघा.
आणि जर आली ती काट्या दगड काय हातात गावा लिळा खुरपी सपवणार आम्ही त्या अधिकाऱ्यासनी. त्यांनी विचार करून
म्हणून तरी आम्ही येऊ देणार नाही बघा.
हे ऐकत नाही.
मावशी, तुमचं गाव होणारच?
हे होणारच.
केवढी जाते जमीन?
पाच एकर आमची, एकूण पंचवीस एकर आहे. त्यातली जाती आमची प्रत्येकाची पाच पाच एकर सगळी जाती, काहीच राहत नाही. हिरी काढल्या दोन दोन, पाईपलाईन केली, ठिबक केली, पोरांनी आता नोकऱ्या आम्ही कर्जात मरालो माहिती आहे. आणि आम्ही सुखाने काय आता आले तर आमची तोंडातले घास काढून आले. कसलं मंत्री ते? त्या मंत्रीचं पोट पाणी पिकाय नाही का? पिकाय नाही? खावा की शेतकऱ्याचं कापून घेऊन तुम्ही द्यायला लागलाय शासना. हे काय मिळालं फुकट, ते काय मिळालं फुकट, फुकट देतो का शासना? अहो शेतकऱ्याचं कापून घेतायचा म्हणून तुम्ही द्यायला लागलायचा. शेतकऱ्याची पाच किलो दहा किलो रेशन फुकट आलं, गॅस फुकट आलंय, फुकट कुठं येत आहे? शेतकऱ्याचं घेतो शासना कापून, माहिती आहे का? तेव्हा हे तुमची देतं शासना देते, कुठलं देणार शासनाचं पदार्थ देते? देऊन दे बघूया, देऊन दे बघूया, पदार्थ देतोय का शासनाचं आणि सरकार तरी कुठं आलाय? आम्ही देऊ शकत नाही जमीन आमची, ह्या गावात कुणीही देणार नाही. किती बी सरकार येऊन देईन, किती बी
तुम्हाला सरकार चार चार पट पाच पट जमीन
दहा कोटीला देऊन दे, आम्हाला तिची अपेक्षा नाही. फक्त आमची जमीन आम्हाला महत्वाची, आमची जमीन महत्वाची. आम्हाला पैसा कोटीने दिला आणि दहा कोटी दिलं, आम्ही पैसे घेणार नाही कुणाचं. फक्त जमीन महत्वाची आमच्या मुलाची. हा, अहो रात्र दिवस पोरं राबालेत आमचे, नोकऱ्या करून कर्ज फेडायला, शेती पिकणार तर पाणी नाही, स्कीम टायमाला येत लिखितच होतं पंधरा दिवसाला. काय करतील पोरं? हा, त्यांनी शेताच्या जेव्हा आम्ही कर्ज काढायचे, पगार खावा पोरांचा दहा दहा हजार पगार पोटाला खावा का कर्ज फेडावं? हा,
आणि ह्याला गरज काय आहे या रस्त्याची? भाड्याला त्या ह्या गरज आहे या रस्त्याची? कोण इथनं जाणार आहे? कुत्र जाणार आहे का इथनं? हा, कागला माप मोठा केला या. इकडे काय करायचं या?
शक्तीपीठ झालं, तुमची जमीन जाते का? केवढी जाते?
शेत एकत्र आहे.
क्षेत्र तुमचं आहे. मला सांगा,
जाते आमचं जनावरांचा गोठा ते सगळं जाते.
किती क्षेत्र तुमचं आहे एकूण?
एकूण आमचं बावन्न एकर आहे, त्यातलं पंचवीस एकर जाते. आम्ही सगळी पंचवीस जणच आहे सगळी इथं.
हा, म्हणजे सगळ्या तुमच्या
पंचवीस जणांचं, हा पंचवीस जणांचं पंचवीस जणांचं कुटुंब आहे.
तर मला सांगा, विकास रस्ते झाल्याशिवाय होणार नाही अशी सरकारची भूमिका आहे.
चुकीच आहे. शेती शेतीशिवाय शेतीशिवाय विकास आहे काय? शेती जर नाही पिकवली शेतकऱ्यानं तर खाणार काय? सरकार हे सरकार घेतंय कुणाचं? शेत सारा काय घर फाळा घेतंय कुणाचं? शेतकऱ्याकडनं घेतंय. मग त्यांनी विकास कशाचा करणार आहे? शेतीच्या जीवावर आम्ही आमचं पोटपाणी मुलाबाळांचा संसार आमचा थाटलेला आहे. आमच्याकडनंच घेऊन आम्हाला देणार आहेत काय त्यांनी?
आणि घर पाळा भरला नसला की लगेच
आमच्याकडनंच घेऊन आम्हाला देऊन आमच्याकडनं आता काढून घेऊन घेणार कुणाकडनं त्यांनी? विकास म्हणजे काय करणार आहेत? विकास कशाचा विकास करणार आहेत? आता एम I D C बंद पडली, पोरांनी कुठं खायचं, काय नोकऱ्या करायच्या?
केली तर नोकरी नाही केली तर नोकरीच नाही हो.
आता एम I D C बंद पडले.
बंद पडल्यावर त्यांनी
काय वाटतंय तुम्ही, तुमचं गाव कुठलं? Vannur. बर, तुमची किती क्षेत्र शेती?
आमची पंचवीस एकर जाते.
पंचवीस एकर जाते.
होय.
मग काय काय व्हायला पाहिजे शक्तीपीठ कारण काय?
नाही, आम्हाला व्हायला नको आहे. कारण म्हणजे आमचं त्याच्यावरच आहे सगळं, शेतीवरच आहे आमचं सगळं. मुलासनी, आमच्या नवऱ्यासनी शासकीय नोकरी नाही आहे. आम्ही शेतीच्या जीवावर सगळं, मुलांचं शिक्षण सगळं आमचं शेतीच्या जीवावरच आहे. त्यामुळे आम्हाला शक्तीपीठ महामार्ग रद्द करायचाच आहे, व्हायला नको आहे.
हा काय म्हणा,
पोरं सांभाळायची का शेती सांभाळायची? अहो शेती आहे तर पोरं आहेत, त्या पोरांनी कुठे जायचं, कुठे जायचं सांगा तुम्ही? आ का पोरांनी नोकरी आहेत ना आमच्या लेकासनी, तो तू जगून द्या त्याच्यावर.
नोकरीवर एम I D C जाणार, त्यासनी पगार किती देणार आहेत? दहा वीस हजार पगारमध्ये घर चालतंय काय, असा विषय आहे. पण शेतीच्या जीवावर ते नाही, लय थोडं आम्ही काहीतरी घरी चालवतोय.
काय वाटतंय तुम्हाला? तुम्ही वन्नूरच्याच?
मी वन्नूरची प्रथम नागरिक पूजा मोरे.
हा, म्हणजे सरपंच आहे आपण तर इथल्या.
सरपंच आहे. गेली
एकंदरीत महिलांचा सूर बघता इथनं विरोध आहे, काय गावात नेमकी परिस्थिती आहे, किती क्षेत्र जाणार आहे वन्नूरचं आणि लोकांचा विरोध आहे, तर सरकारची काय भूमिका असायला पाहिजे, काय वाटतंय तुम्हाला?
टोटल वन्नूरमधलं नव्वद एकर क्षेत्र जाते. ह्याच्या अगोदर पाझर तलावामध्ये पण गावच्या शेतकऱ्यांचं भरपूर शेती गेलेली आहे. त्याचबरोबर कॅनॉलसुद्धा गावाच्या भोवती गेलेला आहे, कॅनॉलमध्ये पण भरपूर शेती गेलेली आहे. त्याचबरोबर टावर लाईनची मोठी एक लाईन गेलेली आहे, त्याच्यामध्ये पण भरपूर शेती गेलेली आहे. आणि आता हा राहिला हा मार्ग जो महामार्ग आपण शक्तीपीठ बघतोय, तर शक्तीपीठ हा महामार्ग वास्तवतः म्हणजे काही गरजेचाच नाही आहे, कारण की त्याला आपण अल्टरनेटिव्ह भरपूर रस्ते आहेत. आता मंत्री महोदयांनी सांगितलं की इलेक्शनच्या अगोदर की कोल्हापूर वगळण्यात येणार आहे, तर कोल्हापूर वगळणार आहे तर त्या बाबतीमध्ये तेव्हा सगळे शेतकरी शांत झाले होते की की बाबा आता रस्ता बंद झाला आणि आम्ही इतकं मेहनत केली त्याला कुठंतरी फळ मिळालं. तर आता जर परत तोच जर सूर घेणारा असेल तर आताचे शेतकरी हे इतके विद्रूप म्हणजे तुम्हाला इतके वाईट अवस्थेमध्ये दिसणार आहेत की ते लोक इथं आले की ते मग सगळे हत्यारं आमच्याकडे पण तयार असणार आहेत. दगड असू दे, कुठलं पण हत्यार आहे, आलेल्या प्रत्येक कुठल्याही व्यक्तीला आम्ही सोडणार नाही. हे आमच्याकडून आता तुम्हाला सरळ धमकी म्हणून समजा, कारण की आता खूप झाले. प्रत्येक व्यक्तीचं ड प्रत्येक माणूस काय सांगायला लागलाय तुम्ही आता बघितलाच आहे. बायकांच्या डोळ्यामध्ये पाणी आहे म्हणजे काय, आजपर्यंत लहानापासून त्या त्यांची मुलंसुद्धा त्या शेतात राबलेत आणि आता तोंडालेला घास तुम्ही जर काढून घेणार असेल आणि इतक्या इंडस्ट्री उभं करतात, इंडस्ट्रीसाठी तुम्ही कुठनं रॉ मटेरियल आणणार आहे? बेसिक गरज आहे ती शेती आहे, शेतीतूनच तुम्हाला कच्चा माल मिळतोय. कच्चा माल नसेल तर तुमच्या शेती म्हणजे इंडस्ट्री तरी कशी चालणार आहे? ह्या सगळ्याचा गोष्टीचा विचार करून तुम्ही हा रस्ता बंद केला पाहिजे, अन्यथा दुसऱ्या जिल्ह्यांचा आम्हाला काय माहीत नाही, कारण कोल्हापूर जिल्हा त्यांना वगळला गेलाच पाहिजे. आणि जर ते आले अधिकारी तर आम्ही काय त्यांना सोडणार नाही, हे मात्र शंभर टक्के. पायाने येतील खरं, पायाने परत जाणार नाहीत, ह्याची शाश्वती आम्ही देतो आता त्यांना नक्कीच.
त्यांची तरी मरतील ना तर आमची तरी मरतील, आम्ही सोडणार नाही ते.
मावशी एवढी का चिडीला पडली आज का?
चिडणार की ते शेती म्हणजे आमची काळी आहे, त्याच्यावर आमचा जन्म आहे, माहितीये का तुम्हाला? हे भाडे तिथं बसतात खुर्चीवर असं, आणि पावलाला की जी आर कशाला काढून दिला आम्हाला? जिल्हा वगळता मत द्या, मत दिले नाही आता निवडून आल्यावर आम्हाला म्हणतात रस्ता करताव का?
तुम्ही मतापुरता आम्हाला सांगता.
तुम्हीच निवडून दिलेला नेता आहे, आता करणार म्हणतो.
हा, मग होय की करणार म्हणते का? आम्ही बघतो काय करायचं. शेतात आला की त्याला सुट्टी नाही.
नेता एक आहे हो, पब्लिक मोठी आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि आमची ताकद जास्त आहे.
आपण पाहिलं असेल ज्या ज्या शेतकऱ्यांशी आपण बोलतोय, महिला असतील पुरुष असतील, शेती म्हणजे आमच्या जगण्याचं साधन आहे. इथं रोजगाराचा दुसरा कुठलाही सोर्स नाही. जगायचं असेल तर शेती, आणि ही शेती संपणार असेल तर आम्ही जगणार नाही, आम्ही संपणार, असं ठाम मत इथल्या शेतकऱ्याचा. त्यामुळे ते शेती वाचवण्यासाठी अगदी हातघाईवर आलं प्रकरण तरी आम्ही थांबणार नाही, मात्र शेती वाचवू ह्या मताशी ते ठाम आहेत. जाऊया पुढं, जाऊया शेतकऱ्यांशी बोलूया, जाणून घेऊया त्यांच्याकडनं की काय वाटते त्यांना, शक्तीपीठ झाला पाहिजे का शेती वाचली पाहिजे. चला पुढच्या काही गावांमध्ये जाऊ, जाणून घेऊ.